अरे बापरे, महिलेवर राजकीय गुंडांचा हल्ला, पोलीस प्रशासनाचे हात बांधले गेलेत का? वंचित बहुजन आघाडीचा थेट सवाल. तर तलाठी मच्छिंद्र राणेचं प्रकरण तापलं, या हल्ल्यामागचा सूत्रधार कोण, आरोप कोणावर? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
कारण बदनाम का केलं? आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सुविद्य पत्नी या देखील रिअल त्याच्या मार्गाने आज आपण साहेबांची भेट घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेपासून आम्ही तुमची वाट बघत होतो, तर तुमच्याकडून फार अपेक्षा आहे.
दिशेने चालू आहे आणि जेही ह्या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांना.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती sangamner शहरातील इंदिरानगर या भागातली. प्रेक्षकांनो, बऱ्याच दिवसापासून sangamner शहरातील इंदिरानगर या परिसरातील एक प्रकरण फार चर्चेत आलेलं आहे आणि ते आहे गंगावणे आणि तलाठी राहणे यांचं प्रकरण. आता हे प्रकरण आणखी चिघळल्याचं एकूणच दिसून येत आहे. sangamner शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. sangamner येथील इंदिरानगर भागात पल्लवी सागर गंगावणे नामक महिलेला घरात घुसून मारहाण करण्यात आली, लुटले आणि जातीवाचक शिवीगाळ देखील करत धमकावण्यात आले. या घटनेमागे एका स्थानिक राजकीय पदाधिकाऱ्याचा हात असल्याचा गंभीर आरोप करत वंचित बहुजन आघाडीने पोलीस प्रशासनावर हल्लाबोल केला आहे. गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अटक करण्यात आलेली नाही, त्यामुळे पोलीस दबावाखाली काम करत आहे का, असा संतप्त सवाल वंचित बहुजन आघाडीने विचारला आहे. या गंभीर घटनेबाबत वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेल्या निवेदनातून धक्कादायक तपशील उघड झाला आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पल्लवी गंगावणे यांच्या घरात घुसून काही महिला व पुरुषांनी त्यांना मारहाण केली. यावेळी रोकड लुटून धारदार शस्त्राने धमकावण्यात आले. या हल्ल्यामागचा सूत्रधार एक स्थानिक राजकीय नेता असल्याचा वंचितचा आरोप आहे. तर राजकीय दबावामुळे पोलीस आरोपीवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा थेट आरोप देखील वंचित बहुजन आघाडीने केला आहे. ही केवळ चोरी आणि मारहाण नसून समाजातील दुर्बळ घटकांना दाबण्याचा प्रयत्न आहे. यामुळे या प्रकरणात केवळ I P C कलम तीनशे चोपन्न ऑब्लिक तीनशे ब्याण्णव पाचशे सात चौतीस अंतर्गतच नव्हे तर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी देखील वंचितने केली आहे. वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला हा निव्वळ अर्ज नसून एक इशारा असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे गौतम पगारे यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात सांगितले आहे. पुढे बोलताना पगारे म्हणाले की एफ आय आरमधील आरोपींना चोवीस तासात अटक करावी, तसेच तलाठी मच्छिंद्र राणे याची वैयक्तिक व शासकीय पातळीवर चौकशी करण्यात यावी.
या गुन्ह्याचा सूत्रधार असलेल्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सर्व मालमत्तेची चौकशी करा. पीडित महिला पल्लवी गंगावणे यांना तात्काळ कायदेशीर मदत आणि पोलीस संरक्षण पुरवावा. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक वैभव मोकळ, तालुकाध्यक्ष संदीप मोकळ आणि शहराध्यक्ष आजी जोरा यांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला आहे. जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी वंचित पक्ष रस्त्यावर उतरून संघर्ष करेल असा आक्रमक पवित्रा यांनी घेतला आहे.
शांततेच्या मार्गाने आज आपण साहेबांशी भेट घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेपासून आम्ही तुमची वाट बघत होतो, तर तुमच्याकडून फार अपेक्षा आहे साहेब, याच्यामध्ये तुम्ही चांगलं लक्ष द्या आणि सगळ्यात महत्वाचा ट्रेस लावा. त्या मुलीच्या गळ्यातलं गेलेले ते गळ्यातलं गेलं आम्ही असं सोडून देतो, पण तिचा मोबाईल सगळ्यात महत्वाचं, त्या मोबाईलमध्ये सगळं आहे ना. मोबाईल जातोय साहेब, ते सीसीटीव्ही फुटेज तुम्ही पण बघितले, त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दहा महिला तोंडाला बांधून फडके बांधून आणि तिथून गल्लीतून त्या मुलीच्या घरात हल्ला करताय. फार शोकांतिका आहे साहेब, लेकरू एकटंच होतं घरामध्ये, माणूस भयभीत होऊन जातं. म्हणून दोन दिवसाच्या म्हणजे दोन दिवसात ही घटना आमच्यापर्यंत आली नसती तर ते लेकरू दिसलंही नसतं. म्हणून पुढच्या काळामध्ये तुम्हाला आमची विनंती राहील, हा तपास ज्याही कॉन्स्टेबलकडे असेल त्याच्यावर आणि तुम्ही स्वतः ह्या प्रकरणामध्ये जास्त लक्ष द्या. ही आपणास वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तुम्हाला एक विनंती आहे.
सध्या आपण महाराष्ट्रात बघतोय पोलिसांविषयी फारच लोकांमध्ये राग उत्पन्न झालेला आहे. कारण जी रक्षक आहे समाजाचे तेच जर भक्षक होऊ लागले तर समाजाकडे कोण बघणार, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोथरूडचंही प्र प्रकरण अगदी म्हणजे मन हेलावून टाकणार आहे. पोलीसच हल्ला करतात, पोलीसच विनयभंग करतात, पोलीस हे करतात. मग पोलीस ठेवले कशासाठी? रक्षा करायला ठेवले का अन्याय करण्यासाठी ठेवले? हे हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आताही ह्या अगदी म्हणजे गरीब मुलगी आहे, पोट भरते, मुलगा तिचा लहान बाळ आहे तिला, आणि तिचा मिस्टर आणि ते सुद्धा म्हणजे जे काही काम करत होते पोट भरीत ते सोडून ते लांब निघून गेलेले. म्हणजे संगमनेर एवढं भयानक आहे का तिथं एक स्त्री किंवा एक कुटुंब म्हणजे आश्रयाला आलेलं आहे, राहते, नोकरी करते, पोट भरते, त्याच्यासाठी सक्षम नाही आहे संगमनेर शहर, असे प्रश्न निर्माण झालेला आहे साहेब. आणि एक स्त्री म्हणून आणि त्यातही दलित महिला म्हणून ते जे पोलीस सहकार्य करतायत आणि जे काही तो अन्याय करणारा इसम आहे याला योग्य जो कलम लावून आणि ह्या मुलीला योग्य न्याय मिळावा हीच मी वंचित बहुजन आघाडीतर्फे नम्र विनंती करते.
तर साहेबांकडून आपल्याला भरपूर अपेक्षा आहे आणि साहेब शंभर टक्के ह्या मुलीला न्याय देतील हे तर शंभर टक्के आहे, कारण याच्या आधीच्या प्रकरणामध्ये त्यांनी चांगले कामं केलेले आहे. साहेब, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तिची जी बदनामी झालेली आहे सोशल मीडियावर ती फारच घातक आहे, तिला जगणं मुश्किल झालेलं आहे. पण याच्यानंतरच्या काळामध्ये जर एखाद्याने परत एकदा व्हिडिओ बनवून जर टाकला तिच्या संदर्भामध्ये, त्याची देखील आपण दक्षता घेतली पाहिजे आणि अशा नराधमांना तुम्ही त्याच वेळेस बोलून लगेच अटक केली पाहिजे. कारण दोन पैशासाठी जर तुम्ही अजून तलाठी तुम्हाला आम्ही दाखवणार आहे, तुम्ही अजून व्हिडिओ बनवून तिच्या संदर्भात टाकणं, त्याच्यावर सुद्धा अंकुश राहणं गरजेचं आहे. मारहाण झालेली आहे, तिला चोरी झालेली आहे, मोबाईलचा तपास लावणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, आमच्या सगळ्याच्या वतीनं हे महत्त्वाचं निवेदन आम्ही तुम्हाला या ठिकाणी सादर करत आहोत.
योग्य दिशेने चालू आहे आणि जेही ह्या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांची कोणा कोणाचीही तो कुठलाही व्यक्ती असू दे, कुठल्याही गटाचा असू दे, कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही निपक्षपाती या गुन्ह्याचा तपास करू आणि जेवढेही दोषी असतील सर्वांना आरोपी करू आणि त्यांना लवकरात लवकर.
या घटनेने संगमनेरमधील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून पोलीस प्रशासन आता काय भूमिका घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, sangamner.